हे कटकारस्थान केलंय, त्यांना कुठंतरी असं वाटायलंय की आपण म्हणजे म्हणजे त्यांना भीती नाही राहिली कुठली आणि त्यामुळं एक चर्चा करण्यासाठी किंवा त्यांना एक मागणी मागण्यासाठी आपण जातोय तिथं. आणि आपली मागणी आहे की आपल्याला न्याय भेटला पाहिजे. झालेला गुन्हा अत्यंत गंभीर आहे. जरी त्यांना वाटत नसेल हा गंभीर आहे गुन्हा, ज्यांनी कोणी हा केला आहे, तरी खूप गंभीर घटना आहे ही. सगळा तिथला समाज भयभीत आहे आणि त्यामुळं मी ह्या मागणीसाठी जातोय. सुरुवातीला स्पष्ट केलंय मी, एक 4 ते 5 दिवसात प्रसारमाध्यमांना बोललो होतो मी की देशमुख कुटुंबीय किंवा हा जो समाज आहे तो न्यायासाठी रस्त्यावर आलेला आहे, त्याच्यात जातीय रंग कोणी देऊ पण नका आणि देत पण नाही. मी वेळोवेळी स्पष्टीकरण दिलेलं आहे. जे माझ्या कुटुंबाला, जे आपल्या गावाला जे लोक आले ते लोक कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, कुठल्याही राजकीय पक्षात असू द्या, त्यांनी एक माणूस म्हणून संतोष अण्णांना एक घरातला माणूस म्हणून न्यायाच्या भूमिका मांडलेल्या आहेत. हे जर कुणाला राजकारण वाटत असेल तर ते चुकतायत त्या गोष्टीला, कारण न्याय मागणे हे राजकारण नाही. मी वेळोवेळी स्पष्टीकरण दिले की हे न्यायाची भूमिका आहे सगळ्यांची आणि न्यायाची भूमिका सगळ्यांचीच असली पाहिजे, मगच न्याय मिळणार आहे.
विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी अशी मागणी आपण केलेली आहे का? आणि मुख्यमंत्री तर म्हटले आम्ही विनंती करू, परंतु तसं अजून उज्ज्वल निकम यांच्याकडून काही स्पष्टीकरण येत नाही.
हा, ते आज स्पष्ट होईल. आम्हाला तिथे गेल्यानंतर ती पण माहिती भेटेल, अधिकृत माहिती भेटेल तुम्हाला, मी त्याची माहिती.
आतापर्यंतच्या तपासामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
तपास ज्या दिशेनं चाललाय त्या दिशेनं आज किंवा उद्यापर्यंत आपल्याला सगळं टायटल क्लिअर होईल, कुठपर्यंत तपास आलाय किंवा आपल्याला अपेक्षित तपास आहे तसा पूर्ण होतोय का, हे आपल्याला त्यांचं जे आपण आढावा घेतल्यानंतर किंवा त्यांनी आपल्याला कळवल्यानंतर हे कळत, मग त्यानंतर आपण लक्षात येईल आपल्या की योग्य दिशेनं सगळं आहे का. पण आम्ही वेळोवेळी विश्वास व्यक्त केलेला आहे. ते मुख्यमंत्री साहेबांच्या अधिवेशनातलं जे सगळ्या सभागृहाला आश्वस्त केलं होतं किंवा देशमुख कुटुंबाला आश्वासन दिलं होतं की कुणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांना शिक्षा भेटणार, फासावर लटकेपर्यंत कुणालाही सुट्टी देणार नाहीत, म्हणजे कुणी आरोपी असो आणि जे कोणी असतील ते म्हणजे कोण की घटना घडण्याच्या अगोदरपासून ते घटना घडल्याच्या आजच्या दिवसापर्यंत जे कोणी ह्याच्यामध्ये कटात सामील आहेत सगळ्यांना शिक्षा होणार.
पोलीस संरक्षण दिलेलं नाही अद्याप तुम्हाला आणि म्हणजे जे खून करतात, हे करतात, त्यांना पोलीस संरक्षण होतं, चार चार पोलीस संरक्षण. तुमच्यावर एवढा मोठा प्रसंग उडवला आहे, तुमच्या भावाला मारलंय, मात्र तुमच्या कुटुंबाला तुम्हाला अजून पोलीस संरक्षण.
परवा दिवशीपासून संरक्षण आपल्याला दिलेलं आहे. आणि जे तुम्ही म्हणताय की गुंडांना त्यांच्यावर कारवाई झालेली असताना म्हणजे गुन्हे नोंद असताना संरक्षण आहे, तर ते गांभीर्यानं सरकारने घ्यायला पाहिजे. म्हणजे जी मी जरी मागणी केली तरी त्या त्या जे कार्य त्यांची जी म्हणजे जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेनं ह्याचा सगळा पाठपुरावा करून त्यांना सगळा आढावा दिला पाहिजे आणि ती कारवाई त्यांनी केली पाहिजे. नाही केली तर त्याला काही अर्थ राहणार नाही त्या गोष्टीला.
अद्यापही एक आरोपी फरार आहे.
हा, त्याला पकडण्याची मागणी आहे आमची, त्याला पकडलं पाहिजे लवकर आणि तो पकडेल. यंत्रणा काम करते सगळी.